नमस्कार. रविवारची ही प्रसन्न सकाळ आणि आज वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर उभी आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सावित्रीबाई फुले आराध्य दैवत, प्रत्येक महिलेचं आराध्य दैवत. कारण सावित्रीबाई फुलेंनी लेखणी हातात दिली म्हणून आज आपण सगळ्या लिहित्या झालो. जवळपास 193 वर्षापूर्वीपासून सावित्रीबाई फुलेंचा इतिहास, पण या इतिहासाच्या अनुषंगानेच एक नवीन गोष्ट म्हणजे धाराशिवमध्ये घडलेली 50 कवयित्रींनी एकत्र येत सावित्रीच्या कविता हा कविता संग्रह नुकताच प्रकाशित केला. सर्वदूर या कविता संग्रहाचं कौतुक होत आहे, कारण महिलांचं संघटन तशी खूप अवघड गोष्ट, पण तरीसुद्धा 50 कवयित्रींनी एकत्र येत सावित्रींच्या कविता हा कविता संग्रह प्रकाशित केला. त्यानिमित्त याचं खास दखल घेत आरंभ मराठीने आज खास या कवयित्रींना बोलण्यासाठी जी संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी या कविता संग्रहामध्ये ज्यांनी कविता लिहिल्यात अशा सर्व कवयित्रीच्या प्रातिनिधिक एक 6 ते 7 मैत्रिणींशी आपण गप्पा मारणार आहोत. याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपण जाणून घेणार आहोत. आज खास आरंभ मराठीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत 6 कवयित्री आज आहेत. मी त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आपण जाणून घेऊया या कविता संग्रहा पाठीमागची त्यांची प्रेरणा, त्यांनी कविता संग्रह का प्रकाशित केला. आपल्याशी दिलखुलास गप्पा मारतील आज माझ्यासोबत आहेत. सर्वप्रथम सावित्रींच्या कविता हा कविता संग्रह संपादित करणाऱ्या संपादक डॉक्टर रेखाताई ढगे आपल्यामध्ये आज आपल्यासोबत आहेत. मी सर्वप्रथम डॉक्टर रेखाताईंशी संवाद आपल्याशी करू इच्छिते. डॉक्टर रेखाताई, खूप खूप स्वागत आहे आपलं. खरं म्हणजे डॉक्टर रेखाताई ढगे हे नाव धाराशिवला माहीत नाही, फक्त मी धाराशिवच म्हणणार नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्ही अक्षरवेलच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचला आहात आणि धाराशिवमध्ये प्रत्येक महिलेला लिहित्या हातांना प्रेरणा देण्याचं आपण काम करत आहात. कविता संग्रह प्रत्येक मैत्रिणीचा असतो, पण सावित्रींच्या कविता हा एक अतिशय सुंदर कविता संग्रह तुम्ही 50 कवयित्रींना एकत्र घेत काढला. म्हणजे खरं तर हे अवघड शिवधनुष्य तुम्ही कसं पेललं याविषयी आमच्या धाराशिवच्या मैत्रिणींना, बाकी इतरांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे. आपण आमच्याशी संवाद साधावा अशी मी
धन्यवाद. आरंभ मराठीने आमच्या ह्या कार्याची दखल घेतली त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आणि धन्यवाद मानते. आणि हा जो सावित्रीच्या कविता हा 50 जणींचा संग्रह करण्याची कल्पना एकदा 2 वर्षापूर्वी आम्ही सावित्रीबाई फुले महिला मंडळ आहे त्याच्यातर्फे सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम घेतला होता आणि त्यामध्ये आम्ही आमच्या अक्षरवेलच्या सर्व मैत्रिणींचं कवयित्री संमेलन घेतलं होतं आणि त्यांना सावित्रीबाईंवरच कविता सादर करायची असं आवाहन केलं होतं. आणि सगळ्या ज्या मूळच्याच सगळ्या साहित्यिक मैत्रिणी आहेत त्यांचं जे मिळून आम्ही अक्षरवेल मंडळ स्थापन केलेलं आहे त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि जवळजवळ 25 मैत्रिणींनी सावित्रीबाईंवर कविता सादर केल्या. त्याच्यामधूनच मला प्रेरणा मिळाली की अरे या 25 जणी जर सावित्रीबाईंची कविता लिहू शकतात तर अजून 25 जणींना एकत्र घेऊन आपण एखादा प्रातिनिधिक कविता संग्रह सावित्रीबाईंवर करूया. आणि त्यातून ही कल्पना सुचली होती 2 वर्षापूर्वी, पण त्याला बळ मिळालं माझे भाऊ डॉक्टर रवींद्र चिंचोलकर अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठमध्ये आहेत. तर ते म्हणाले की आता माझ्या निवृत्त आयुष्यामध्ये मी आता हे करणार, प्रकाशनाचं काम सुरू करणार आहे. तर मी त्यांना म्हटलं की मग आमचाच कविता संग्रह पहिला तुम्ही करा आणि त्यांनी ते मान्य केलं. त्यांनाही खूप आनंद झाला की सावित्रीबाईच्या जीवनावरचा कविता संग्रह आपलं पहिलं प्रकाशन होणार आहे आणि त्यांनी लगेच होकार दिला. आणि त्यातूनच मग मी सर्व कवयित्रींना, ज्यामध्ये धाराशिवच्या जास्त कवयित्री आहेत, पण नळदुर्ग, पुणे, सोलापूर, संभाजीनगर, पनवेल अशा अनेक ठिकाणच्या सुद्धा कवयित्रींनी यामध्ये सहभाग दिला. त्या सर्व कवयित्रींनासुद्धा मी धन्यवाद देते. त्यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं. सगळ्या कवयित्रींच्या सहकार्यातूनच हे काम होऊ शकलं.
धन्यवाद रेखाताई. खरं म्हणजे इतक्या महिलांचं संघटन करणं, कवयित्रींचं संघटन करणं अवघड गोष्ट होती. लिलया आपण ती पेललेली आहे. आणि असं एक व्यक्तिमत्व आहे कमलताई नलावडे अर्थात. आणि मला असं वाटतं की महिलांचं संघटन करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे असं नाही तर त्यांचाच वाटा आहे. अशा कमलताई नलावडे आज आपल्यामध्ये आहेत. तर मी कमलताईंना असं विचारू इच्छिते की खरं म्हणजे कमलताई, तुम्ही शैक्षणिक शिक्षणतज्ज्ञ आहात, तुम्ही स्वतः एक छान शाळा चालवत आहात, त्याचबरोबर तुम्ही अक्षरवेल महिला मंडळ जे आहे त्याचं संघटन अतिशय उत्तमरित्या केलेलं आहे. तर सावित्रींच्या कविताच्या ज्या संपादक डॉक्टर रेखाताई ढगे आहेत, अर्थात त्यासुद्धा तुमच्याच शिष्य आहेत, तुमच्याच अंडर त्या पण काम करतायत. तर महिलांचं संघटन करणं किंवा हे कसं करून घेता हे आम्हाला नक्कीच तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
धन्यवाद. आणि या ठिकाणी आरंभचं मी स्वागत करत आहे, कारण त्यांनी आम्हाला एक खूप मोठी संधी, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आत्ताच सुनीतानी सांगितलं की हे संघटन कसं केलेलं आहे, त्याची पार्श्वभूमी सांगायची झाली तर 2004 सालापासून अक्षरवेल महिला साहित्य मंडळाच्या माध्यमातून या धाराशिवमध्ये एक साहित्यिक चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. मान्य आहे की काही प्राध्यापिका आहेत, काही शिक्षिका आहेत, पण मला सगळ्यात जास्त कौतुक असं वाटतं की ज्या घरामध्ये काम करत होत्या, गृहिणी म्हणून होत्या, त्यांनीसुद्धा या अक्षरवेलमध्ये सामील होऊन स्वतः वाचन केलेलं आहे, चिंतन केलेलं आहे, मनन केलेलं आहे आणि लेखन करायला त्या तयार झालेल्या आहेत. यांचं मला जास्त कौतुक वाटतं. सामान्य गृहिणी एक चांगल्या पद्धतीनं लेखन करू शकते, स्वतःच्या मनातलं दुःख असेल, अभिव्यक्ती असेल ती व्यक्त करू शकते. यासाठी अक्षरवेलनं खूप त्यांना मदत केलेली आहे आणि त्याच्याच माध्यमातून या ठिकाणी आज 50 कवयित्री एका विषयावर, सावित्रीबाई या विषयावर लेखन करू शकतात, कविता करू शकतात, पोवाडा करू शकतात, असा साहित्य प्रकार त्यांनी सुरू केलेले आहेत. त्याचंही मला या ठिकाणी कौतुक वाटतं. अक्षरवेल तयार झाली पण त्याच्याही पुढे आपलं लेखन कौशल्य वाढवण्यासाठी काहींनी उत्तम अभंग लिहिलेले आहेत, काहींनी उत्तम पोवाडे लिहिलेले आहेत, गझल लिहिलेले आहेत, कविता लिहिलेल्या आहेत, एकाक्षरी काव्यही लिहिलेलं आहे, षडाक्षरी काव्यही लिहिलेलं आहे, अष्टाक्षरी काव्य लिहिलेलं आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं या साहित्य प्रकारामध्ये त्या निपुण होत चाललेल्या आहेत. त्याचा मला खूप अभिमान या ठिकाणी वाटतो. आमची अक्षरवेल फक्त धाराशिवपुरती मर्यादित न राहता पूर्ण महाराष्ट्रामध्ये ती पोहोचलेली आहे. त्याचबरोबर एकूण 17 दिवाळी अंक आम्ही काढू शकलो. या सर्व महिलांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यातून आम्ही दिवाळी अंक काढू शकलो आणि 3 वेळेला आमच्या दिवाळी अंकाला विविध संस्थांच्या माध्यमातून उत्तम दिवाळी अंक म्हणून पारितोषिकही प्राप्त झालेलं आहे. ज्या सावित्रीने दाविली आम्हा अक्षरांची वाट, त्या सावित्रीसाठी मी गाईन उजेडाची गाणी, गाईन मी उजेडाची गाणी. धन्यवाद.
माझी पुढची कविता संग्रहामध्ये जी सहभागी झालेली मैत्रीण आहे ती एका महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका आहे, प्राध्यापिका विद्या देशमुख. मी विद्या असं तुला विचारू इच्छिते की तुझा नेहमी संपर्क विद्यार्थ्याशी येतो. आता तुमचा इतका सुंदर कविता संग्रह तुम्ही प्रकाशित केलेला आहे आणि हा वारसा कुठेतरी येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपल्याला गरजेचं आहे. एक प्राध्यापिका म्हणून तुझी भूमिका याच्यामध्ये विशद कर.
नमस्कार. सगळ्यात प्रथम जिनं आम्हाला सगळ्यांना स्वाभिमानानं जगायला शिकवलं, आमचं आयुष्य सुसह्य केलं, त्या सावित्रीमाईंना मी सगळ्यांच्या वतीनं नमन करते. सावित्रीमाई एक विचारधारा आहे, अशी विचारधारा जी 18व्या शतकामध्ये उगम पावली, जी आजही आवश्यक आहे आणि पुन्हाही आवश्यक असणार आहे. ती एक शब्दातीत स्त्री होती. या काव्यसंग्रहाचा जास्तीत जास्त उंचीवर याचमुळे जातो की त्या कविता सावित्रीमाईंच्या आहेत. यानंतर मला इथं नमूद करावंसं वाटतं की जी शैक्षणिक, सामाजिक कार्य करता करता जी खूप भावनिक अशी स्त्री होती, तिच्या आतमध्ये एक भावनेचा गाभा होता. ती कवयित्रीसुद्धा होती, साहित्यिकासुद्धा होती आणि म्हणूनच तिची एक कविता मला इथं नमूद करावीशी वाटते. ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का. आणि म्हणूनच सावित्रीमाईंच्या प्रेरणेनं हा कवितासंग्रह झालेला आहे आणि म्हणून त्याला एक वेगळी उंची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या काव्यसंग्रहाला भास्कर बडे, डॉक्टर भास्कर बडे यांची प्रस्तावना लाभलेली आहे आणि प्रकाशक म्हणून रवींद्र चिंचोलकर सर आम्हाला लाभलेले आहेत आणि पाठराखण श्रीकांत देशमुख सर यांनी केलेले आहे. याच्यामध्ये एक विशेष गोष्ट अशी आहे ह्या काव्यसंग्रहाची तर आपण बघतो कुठलंही लेखन हे वेगवेगळ्या विषयावर केलं जातं आणि नंतर ते संग्रहित केलं जातं, परंतु हा काव्यसंग्रह सावित्रीमाईंवर एकाच विषयावर असला तरीसुद्धा याच्यामध्ये एक भावविश्व, मन हे प्रत्येक स्त्रीचं, संसारी स्त्री आहे, नोकरी करणारी स्त्री आहे, ग्रामीण स्त्री आहे, शहरी स्त्री आहे, हिचं प्रत्येकीचं भावविश्व ह्याच्यामध्ये साकार झालेला आहे. आणि म्हणून जरी हा एकाच विषयावर असला तरीसुद्धा आशय, सखोलता, विषयाची मांडणी यामुळं या काव्यसंग्रह हा वैविध्याचं रूप घेतो आणि खूप असा वाचनीय असा हा काव्यसंग्रह याच्याचमुळं झालेला आहे की प्रत्येकीचं मन वेगवेगळ्या प्रकारे याच्यामध्ये चित्रित झालेलं आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट, हा काव्यसंग्रह उंचीवर जाण्याचं कारण असं आहे की हा काव्यसंग्रह जो आहे तो महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी किंवा शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा वापरावा असा हा काव्यसंग्रह आहे. कारण याच्यामध्ये सावित्रीमाईंचं गुणगौरव करणाऱ्या कविता तर आहेतच, पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रीला प्रेरणादायी अशा कविता आहेत ज्यातून स्त्रियांनी खूप प्रेरणा घ्यावी. आपण बघतो की ज्या परिस्थितीमध्ये सावित्रीबाईंनी आपलं शिवधनुष्य पेललं समाज सुधारणेचं, ती परिस्थिती किती वाईट होती. म्हणजे ज्यावेळी त्या दुर्गा झाल्या, समाजाच्या विरुद्ध लढताना, समाजकंटकांच्या विरुद्ध लढताना, रूढी परंपरांच्या विरुद्ध लढताना, ज्योतिरावांच्या शेवटचा प्रसंग तो किती भयानक आहे, त्यांच्या शेवटच्या क्षणीसुद्धा त्या ताठ मानेनं उभ्या राहिल्या आणि त्यांनी सगळ्या समाजाविरुद्ध एक स्वतः एकटीनं लढा पुकारला होता. आणि मग हे जे आपण जेव्हा बघतो तेव्हा आजची स्त्री छोट्या छोट्या गोष्टीसाठी कुरकुरत असते, परिस्थितीला दोष देत असते, परंतु जेव्हा आपण सावित्रीमाईंच्या कथा ऐकतो, कविता ऐकतो, तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपली परिस्थिती काहीच नाही त्याच्या पुढं. आणि म्हणून हे सावित्रीमाई वाचनीय आहे. इथे सावित्रीमाईंना वाचायचं आहे आपल्याला, सावित्रीमाईंना ऐकायचं आहे, सावित्रीमाईंना पुढं न्यायचं आहे. ही विचारधारा 18व्या शतकात नव्हे, 21व्या शतकात नव्हे, तर शतकोन शतकी ही विचारधारा खूप महत्त्वाची आहे, कल्याणकारी आहे. आणि म्हणूनच आज हा काव्यसंग्रह खूप उंचीवर नेणार आहे, खूप आवश्यक असा आहे. हा 50 कवयित्रींचा जो काव्यसंग्रह आहे हा अत्यंत एक इतिहासातलं अभूतपूर्व, इतिहासामधलं एका सोनेरी अक्षरांनी लिहावं असं हे पान आहे असं मला वाटतं. आणि माझी कविता त्याच्यामध्ये एक अशी आहे की माझ्या मते आमच्या सर्वांसाठी आज आमचं आराध्य दैवत बनलेली सावित्री आहे आणि म्हणून तिच्यासाठी एक माझी दोन शब्द की दुर्गा तुची गौरी तू, स्त्री शक्ती तू विशाल ग, दुर्गा तुची गौरी तू, स्त्री शक्ती तू विशाल ग, सावित्री तू आम्हा प्रेरणा, क्रांतीची तू मशाल ग.
ज्योतिरावांच्या मदतीनं ग गिरवलीस तू धुळाक्षर, म्हणून आम्ही आज गिरवितो पाटीवरती मुळाक्षर. पहिली शिक्षिका बनूनही केला व्यवस्थेवरी प्रहार ग, सावित्री तू आम्हा प्रेरणा, क्रांतीची तू मशाल ग. सावित्री तू आम्हा प्रेरणा, क्रांतीची तू मशाल ग. Thank you.
तर पुढच्या कवयित्री ज्या आपल्यामध्ये सहभागी आहेत, अर्थात विमलताई नवाडे मॅडम, ज्या इथेच शिक्षिका म्हणून सेवानिवृत्त झालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरंभ मराठीच्या या कार्यक्रमासाठी म्हणा किंवा कविता संग्रहाच्या प्रकाशनासाठी पुण्यातून त्या थेट धाराशिवमध्ये आपल्यासाठीच आलेल्या आहेत. म्हणजे याच्यावरून त्यांचं कवितेवरील प्रेम कळतं. त्या स्वतः एक शिक्षिका होत्या, त्यामुळे नक्कीच सावित्रीबाईंनी जी पहिली मुलींची शाळा भिडेवाड्यात काढली तर त्या भिडेवाड्याची सध्याची जी स्थिती आहे त्याविषयी मॅडम तुम्ही खूप वेळा जे संवेदनशील बोलता ते आम्ही बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे आणि मला असं वाटतं की या निमित्तानं आपण आमच्या वाचकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत सुद्धा आपले मत पोहोचवावेत.
नमस्कार. मी भिडेवाडा 50 वर्षापूर्वी पण पाहिला होता, तेव्हा त्याची स्थिती जरा छान होती. पण आत्ता एक 2-3 महिन्यापूर्वी दगडूशेठ हलवाईला गेल्यानंतर मी भिडेवाड्याकडे गेले आणि भिडेवाड्याची अवस्था पाहून मला एकदम भरून आल्यासारखं झालं. वाटलं काही अवस्था. पेपरमध्ये वाचत होते मी नेहमी की भिडेवाड्याचं म्हणजे स्मारक लवकर झालं पाहिजे, पण ती केस कोर्टात गेली. मंदिरं लवकर होतात पण स्मारक व्हायला वेळ लागतो. आणि पेपरमधल्या बातम्या वाचत होते आणि एक दिवशी आनंदाची बातमी आली की निकाल आमच्या सावित्रीबाईसारखा लागला आहे. आणि अशातच मला रेखाताईंनी सांगितलं की तुम्हाला एक कविता लिहायची आहे. मला वाटलं आता काय लिहायचं, आणि मला एकदम भिडेवाडा दिसायला लागला, भिडेवाड्याची स्थिती दिसायला लागली आणि मनातून असं वाटायला लागलं की तो आपल्याशी बोलतोय आणि त्याचा मनोगत सांगतोय, ऐका हो ऐका, मी भिडेवाडा बोलतोय, कसं सांगू तुम्हाला, मी मुळापासून हलतोय. त्याला असं वाटायला लागलं की जर मी खूप चांगलं, आता तिथं जाता पण येत नाही हो, जरी एखादी सावित्रीची लेक तिथं गेली तर तिला आत पण जाता येत नाही. म्हणून मला असं वाटलं की लवकरात लवकर जर स्मारक झालं तर सगळ्या लेकी तिथं जातील, सावित्रीबाईच्या चरणी नतमस्तक होतील, सगळ्यांना खूप छान प्रेरणा मिळेल. म्हणून असं वाटतं की हे स्मारक लवकरात लवकर झालं पाहिजे, ज्याच्यामुळं आम्ही सावित्रीच्या भेटीला नेहमी नेहमी जाऊ शकू. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खरंच असं म्हणतात की जे न देखे रवी ते देखे कवी. अगदी त्याच पद्धतीने भिडेवाडासुद्धा साक्षात आमच्या कवयित्रींशी बोलतोय. बघा म्हणजे किती अफाट कल्पना या कवयित्री करतात. पुढच्या ज्या कवयित्री आहेत ते अर्चना गोरे. अर्थात मला असं वाटतं की अर्चना गोरे या नवोदित कवयित्री असं म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या कवितेला सुद्धा आता घुमारे फुटतायत, त्यांचाही याच्यामध्ये सहभाग आहे. तर अर्चना, मी आपल्याला विचारू इच्छिते की आपण कुठल्या विषयावर या कविता संग्रहामध्ये आपली मांडणी केलेली आहे?
नमस्कार.
प्रत्येक घरात ज्योतिबा घडत नाहीत. म्हणजे सावित्री पुढं येण्यासाठी ज्योतिबांनी जो पुढाकार घेतला तसा प्रत्येक घरात घेतला जात नाही, याविषयी मी लिहिलेलं आहे. ती लाभणे हा सावित्रीबाईसाठी दिव्य ठेवा होता. स्वतःची बायको शिक्षित करून त्यांनी स्त्री उन्नतीचा मार्ग खुला केला. असे ज्योतिबा जर प्रत्येक घरात घडले तर प्रत्येक घरात सावित्रीमाई नक्की घडतील, माझा विश्वास आहे.
धन्यवाद अर्चना. खरं तर तुम्ही आपण सगळ्यांनी हा अर्चनाचा संदेश ऐकला असेल की सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंनी जो अविरत संघर्ष केला आणि त्यांना अपेक्षित जी स्त्री ती घराघरामध्ये आता सावित्रीबाई फुले जन्माला आल्यात, पण कुठेतरी तिला समजून घेणारा ज्योतिबा अजूनही घडत नाही, ही आमच्या मैत्रिणीच्या मनामध्ये खंत आहे आणि तीच अर्चनाने बोलून दाखवली. आत्ता आपण पाहतोय सहभागी 6 कवयित्री याच्यामध्ये आहेत. याच्यापैकी एक शेवटच्या ज्या कवयित्री राहिलेल्या आहेत मी त्यांचा विशेष उल्लेख आपल्या सर्वांसाठी करेल. शिवनंदा माळी यांचा विशेष उल्लेख याच्यासाठी, त्या स्वतः कवयित्री आहेत, त्यांचा स्वतःचं कविता संग्रह प्रकाशित आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छिते की त्यांची स्वतःची जी बहीण, खरं म्हणजे ती बहीण या जगात नाही, पण तिचं जे स्वप्न होतं ती स्वतःसुद्धा कवयित्री होती, त्या बहिणीचा सुद्धा कविता संग्रह त्यांनी प्रकाशित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा कवयित्री आपल्या याच्यामध्ये सहभागी आहेत. मी शिवनंदा तुला विचारू इच्छिते की या कविता संग्रहामध्ये तुझी जी कविता आहे या कवितेचा विशेष उल्लेख त्या दिवशी प्रकाशना दिवशी पण झाला, कारण याचा वैशिष्ट्य असं होतं की ही कविता आहे ती पोवाड्याच्या ढंगाने जाते. मग तू नक्की तुला काय मांडायचे हे आमच्या प्रेक्षकांना सांग.
विषय ठरला होता, आम्हाला लिखाण करायचं होतं थोडंसं, आणि तेव्हा मग थोडं एक डीप नॉलेज पाहिजे म्हणून मी पूर्ण वाचत होते सावित्रीमाई आणि ज्योतिबा फुलेंविषयी. तर आपणाला सगळ्यांनाच माहीत असतं थोडक्यात की सावित्रीबाई आपल्यासाठी आद्य दैवत आहेतच, आणि ज्या महिला आहेत आमच्या सगळ्या, आम्ही ज्या सगळ्या भारतीय महिला आहोत त्या सगळ्या आम्ही सावित्रीबाईच्या आणि ज्योतिबा फुलेंच्या ऋणी आहोत, कारण त्यांनी आम्हाला एक स्वयंपाकघर ते माझघर इथपर्यंत जे अस्तित्व होतं ते अस्तित्व आज संपूर्ण विश्वामध्ये भरारी घेते. तर मग त्या विषयावरच मला थोडंसं लिखाण करायचं होतं. तेव्हा मी ते थोडं डीप नॉलेजमध्ये वाचत होते, तेव्हा असं लक्षात आलं, त्यांचा एक छोटासा प्रसंग मला फार भावला की जो जेव्हा सावित्रीबाई आपल्या पतीस म्हणतात की मला शिकायचं आहे, तर त्यावेळेसचा तो मला प्रसंग खूप आवडला आणि मग तो मी माझ्या पोवाड्याच्या रूपाने घेतला. तर माझ्या पोवाड्यामधले मी एक ओळ घेते सुरुवातीची. अंधारलेले रानट्याचे रान, जिथे उगवली प्रकाशाची खान, झाले सुपीक सगळे रान हो जी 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 जी. बाया पोरीच्या नशिबी जान, शिक्षणाचे घातले दान, त्याचं तेज लई महान हो जी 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 जी. ह्या फुले दाम्पत्याच्या दोघांच्याही जीवनावरील माझ्या सुरुवातीच्या दोन ओळी आहेत आणि याच्यावरच आधारित माझा पवाडा आहे. आणि विशेष उल्लेख म्हणजे जेव्हा सावित्रीबाईंचा कविता संग्रह मी आता प्रकाशित करणार होतो, त्यावेळेस माझ्याही मला कविता संग्रह त्यांच्यासोबत प्रकाशित करायची एक संधी भेटली. जेव्हाही मॅडमनी सुरुवातीला मला सांगितलं की आपण असं करूयात, तेव्हा मग मी हळूच मॅडमना म्हणलं की मॅडम आपण करूया, माझा कविता संग्रह करायचा आहे आणि आपण एकत्र करूयात. तर मला असं वाटतं की ही खरी संधी मला सावित्रीबाईंनी दिली. धन्यवाद.
धन्यवाद शिवनंदा. आपण पाहिलं जवळपास याच्यामध्ये फक्त 50 कवयित्रीं, फक्त 6 कवयित्रींचा याच्यामध्ये सहभाग होता. 50 कवयित्रींनी वेगवेगळ्या विषयावर सावित्रीबाई फुलेंविषयीच्या कविता लिहिलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की इतक्या वर्षानंतर सुद्धा एक संदेश देऊ इच्छिते की सावित्रीबाई फुले आहेत म्हणून मी आहे असं न म्हणता आमच्या मैत्रिणींनी नक्कीच आयुष्यामध्ये काहीतरी सकारात्मक करून त्याच्यातून प्रेरणा घेण्याचा प्रयत्न करावं अशी मी सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करते. आणि परत शेवटी जाता जाता ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांनी अथक मेहनत घेऊन याचं संपादन केल्या त्या रेखाताई ढगेंना मी विनंती करते की आपण याचा समारोप करावा.
आणि मला ह्या सर्व कवयित्रींचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानायचे आहेत आणि परत आरंभ मराठीचे पुन्हा एकदा धन्यवाद देते.